Sorry ass DJ.
अरे काय भानगड आहे सगळी सेना आज?
आज सगळी सेना इथं गोळा झालेली आहे सईसाठी, कारण की सईला आहे ना बरेच दिवस झालं मंचुरियन खायचे होते. तर म्हटलं चला आता घरात एवढी सगळी माणसं आहेत आणि सईच्या नादानी सगळ्यांनाच मंचुरियन आवडायला लागले, तर त्याच्यामुळे थोडे थोडे करून चालणार नाही. तर त्याच्यासाठी इथं मी 2 गड्डे आणलेले आहेत. जवळजवळ आहे ना हा सगळा दोन्ही मिळून ना 2 किलो कोबी आहे. 2 किलो कोबी, परत शिमला मिरची, गाजर, कांदा, ह्या सगळ्या गोष्टी मिळून आम्ही खूप सगळे आज मंचुरियन करणार आहोत. हो ना सई? आई तिथे लसूण आणि आलं चिरत बसतायत आणि सोलत बसतायत. तोपर्यंत सई सई इथे मध्ये मध्ये करते. सईला गप्पा बस म्हटलं तर तिचं चाललंय काकीच्या मध्ये मध्ये करायचं. तर आता आम्ही काय करणार आहे माहितीये का, आपण जनरली आहे ना कोबी खिसून घेतो. आता सगळ्यात अगोदर तर मी तुम्हाला सांगते की मी मंचुरियन कशाचे करते. तुम्ही फक्त कोबीचे सुद्धा करू शकता किंवा फ्लावरचे सुद्धा करतात, ते सुद्धा खूप छान लागतात. पण इथं आपण व्हेज, मिक्स व्हेज म्हणू शकतो. याच्यामध्ये मी कोबी वापरते, गाजर वापरणार आहे, शिमला मिरची आणि कांदा, अशा पद्धतीचे व्हेज मंचुरियन आपण करतोय. तर आता कोबी खिसायचा म्हटलं ना तर त्याला खूप जास्त वेळ द्यावा लागतो. तर इथं माझ्याकडे आहे चॉपर, तर राधिका मला मदत करते. तर अशा पद्धतीनं तिनं छोटे नाही थोडेसे मध्यम आकाराचे कोबीचे तुकडे मला करून देईल आणि हे मी चॉप करेल. मंचुरियन करताना ना बऱ्याचशा जणांची क्रिस्पी होत नाहीत, त्याचं कारण आणि त्याचं उत्तर हे दोन्ही मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे.
हो, इतक्या लांब बस आणि त्रास कोणाला द्यायचा नाही. तोंडावर बोट, हाताची घडी.
आता आहे ना हे गाजर आपण लगेच याच्यामध्ये टाकणार नाही आहेत, गाजर आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढणार आहोत. हा जो कोबी आहे ना, कोबीच्या आतमध्ये खूप सगळं पाणी असतं, मुळातच त्याच्या अंगचं पाणी असतं. तर त्याच्यामुळे काय होतं, आपण डायरेक्टली ह्याच्यामध्ये जर इतर पदार्थ आणि मसाला टाकला तर या कोबीला आहे ना खूप जास्त पाणी सुटतं, मग याच्यामध्ये जास्त मैदा मावतो आणि मैदा जर आपल्या मंचुरियनमध्ये जास्त गेला तर आपले मंचुरियन छान असे क्रिस्पी होत नाहीत, कडक होत नाहीत, तर असे लूज राहतात ते. तर त्याच्यामुळे काय करायचं, याच्यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे याच्यातलं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. आता बरेचसे जण कसं म्हणतात याच्यामध्ये खूप सगळे पोषण तत्व असतात, तर त्याच्यामुळे तुम्ही हे पाणी आहे ना जे ह्यातनं निघेल ते कणिक मळण्यासाठी वगैरे वापरू शकता.
राधिकाला कांद्याने रडवलं.
हे सगळं चॉप करून झालेलं आहे, हे बाजूला ठेवू. तर तोपर्यंत इथे आहे ना कोबी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे अशा पद्धतीनं ह्यातलं जे पाणी आहे ना ते सगळं निथळलं पाहिजे, तर मग मंचुरियन पण चविष्ट लागतात, कुरकुरीत सुद्धा लागतात. नाहीतर कसं आहे ना, कोबीचा एक थोडासा वेगळा स्मेल असतो, तर तो आवडत नाही बऱ्याचशा जणांना, तर मग तो सगळा त्याचा जो आहे ना स्मेल त्या मंचुरियनला येतो. तसं येऊ नये म्हणून हे अशा पद्धतीनं याचं पाणी निथळून घ्यायचं. असं वाटतंय आपण जर कपानी मोजलं ना तर साधारण 2 कप हे पाणी भरेल. आणि एवढा सगळं पाणी हे आटवण्यासाठी एवढ्या प्रमाणात आपल्याला मैदा टाकावा लागतो. जर तुम्ही अशा पद्धतीनं ही ट्रिक वापरली नाही ना तर, आणि मग ते मंचुरियनला स्वाद कशाचा येणार, फक्त मैद्याचा येणार. आपण हा जो पिळून घेतलेला कोबी आहे ना तो सुट्टा करतीये राधिका, आणि त्याच्यामध्येच आपण आपले इतर जे व्हेजिटेबल्स आहेत ना ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीचे इतर व्हेजिटेबल्ससुद्धा ॲड करू शकता. आलं लसणाची पेस्ट टाकायची 1 चमचा, आणि हा आणखीन एक 2 चमचे टाकले, कारण की चायनीज पदार्थामध्ये ना लसणाचा फ्लेवर हा थोडासा जास्त असतो आणि कच्चा फ्लेवर असतो त्यांचा. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत काश्मीरी लाल मिर्च पावडर. इथं मी भोज मसाल्याची ही काश्मीरी लाल मिर्च पावडर वापरतीये. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथून तुम्ही ही खरेदी करू शकता. आता ही तिखटपणा याला नसतो, रंग येतो, तर त्याच्यामुळे चमचा छोटाच आहे तर 3 चमचे घातलेले. त्याचबरोबर आपलं घरगुती जी लाल चटणी असते ना ती टाकते तिखटपणासाठी. चवीनुसार तुम्हाला किती तिखट करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही हे मसाला घाला. आणि काळ्या मिरची पूड भोज मसाल्याचेच वापरतो, याचा फ्लेवर छान येतो बरं का, तर त्याच्यामुळे इथं 1 चमचा घेतलेली आहे. गरम मसाला 1 चमचा, थोडंसं आपलं प्रमाण जास्त आहे तर त्याच्यामुळे आणखीन अर्धा चमचा घेते. मध्ये ना एकदम अशी बारीक चिरून हिरवी मिरची टाकायची. डार्क सोया सॉस तुम्ही नंतर फोडणीत सुद्धा वापरा, पण इथं सुद्धा थोडासा टाकायचा. पहिली गोष्ट म्हणजे रंग छान येतो, त्याचबरोबर चव सुद्धा छान येते. तर इथं मी 1 मोठा चमचा भरून टाकलेला आहे आणि टोमॅटो सॉस सुद्धा टाकणार आहे 1 मोठा चमचा भरून. राधाला कसं हसू येतं. हा, आपण आधी हे सगळं मिक्स कर आणि नंतर कॉर्नफ्लोअर आणि मैदा टाकायचा आहे. कॉर्नफ्लोअर मैदा टाकत असताना काय करायचं, जेवढा आपण कॉर्नफ्लोअर घेणार आहोत तेवढाच मैदा घ्यायचा. म्हणजे तुम्हाला जशी ॲडजस्टमेंट लागते ना तसं हे वाढवत जायचं. सुरुवातीला आता ह्या मिश्रणाच्या हिशोबानं मी 3 ते 4 चमचे मैदा आणि 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लोअर घेणार आहे. बाइंडिंगसाठी जर आवश्यकता वाटली तर परत जेवढा मैदा घेईल तेवढंच कॉर्नफ्लोअर सुद्धा घेतलं जाईल. मीठ टाकायचं राहिले पण ते सगळ्यात शेवटी टाकणार आहोत.
आता तिनं हलकासा मिक्स केलेला आहे. तर याच्यामध्ये ना हा कॉर्नफ्लोअर टाकते. असे गच्च भरून घेतलेले आहेत मी 3 मोठे चमचे. मैदा पण तेवढाच घेते. हे दोन्ही पण स्वच्छ अगोदर चाळून घेतले बरं का, मैदा आणि कॉर्नफ्लोअर. त्या चवीनुसार मीठ. मिश्रण व्यवस्थित असं राधिकानं मळून घेतलेलं आहे. याचा घट्टसरपणा तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता छान असा आपला हा बॉल तयार होतोय, पण हा थोडासा मोठा आहे, थोडा छोटा करून घेऊयात. आता आमच्या दोघींचे दोन हात आहेत, तर त्याच्यामुळे काय केले आम्ही एक वाटी घेतलेली आहे मापाला, म्हणजे काय होईल एकसारखी. काय होतं माहितीये का, राधिकाचा हात छोटा आहे <laughs> आणि माझा हात मोठा आहे, तर त्याच्यामुळे लहान मोठे लहान मोठे होतात. इथे आपले सगळे मंचुरियन बॉल्स वळवून झालेले आहेत. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण हे बॉल्स आहेत ना याच्यात सोडून घेऊयात. तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला आहे ना थोडंसं जास्त ठेवायचं. जे लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे. हाय फ्लेमवरती जर तुम्ही ते तळून घेतले ना, वरनं पटकन त्याला डार्क रंग येईल आणि आतनं मात्र ते कच्चे राहतील. तर त्याच्यामुळे आतनं सुद्धा छान व्यवस्थित असे ते वाफलले पाहिजेत, तळले पाहिजेत. पहिल्या बॅचमध्ये मी थोडेसेच टाकलेले. कधीही कुठलाही तळणीचा पदार्थ करत असताना पहिली बॅच खूप जास्त मोठी करायची नाही, कारण की एकतर तेलाचा अंदाज आपल्याला आलेला नसतो, त्याचबरोबर पदार्थाचा सुद्धा अंदाज आलेला नसतो, तर त्याच्यामुळे पहिली बॅच छोटी ठेवायची. इथं तुम्ही बघू शकता तळलेले नाही आहे, पण छान असा याला रंग यायला लागलेला आहे. तर हे असं हलवत राहायचं म्हणजे एकसारखा रंग येतो. छान एकसारखा रंग आलाय ना. याच्यावरती आहेत ना जे सुरुवातीला बबल्स होते ना ते कमी झाले, आता हलके असे बबल्स झाले आणि रंग सुद्धा एकसारखा आलेला आहे. आणि लो टू मीडियम फ्लेम अशा पद्धतीनं करत करत हे मी तळून काढलेले आहे. आता बाजूला काढून घेते. आता आपण आपली पुढची बॅच सोडून घेतोय. तिला सोबत दुसरीची असली ती अशी मोठी किंवा ज्याला जास्त वेळ द्यावा लागतो ती कामं अशी पटकन होतात.
जाऊ दे, रडू नको.
मग काय तर राधामध्ये ताईंनी मला तिखट कांदा चिरायचं काम दिले आणि स्वतः बसलेत मंचुरियन तळत. जेव्हा याला असा डार्क रंग यायला सुरुवात होते ना तर त्यावेळेस गॅसचा फ्लेम आवर्जून लोच ठेवायचा, कारण की तिथनं पुढे मग खूप जास्त डार्क व्हायला लागतो पटकन.
मी इथं तळून तळून घामे घुम व्हायला लागले आणि ही पोरं बघा, प्लीज दे की, प्लीज दे की.
रानू, तिखट असेल ते.
तिखट आहे का?
नाही.
तर कसं चाललंय बघितलं ना?
खा.
मी तर म्हणते ह्याला फोडणी द्यायची गरजच नाही.
छान आहे. छान आहे.
आवडलं का तुला? सूप सूप सगळी गर्दी खाली हाकललेली आहे.
आवडतं.
आणि इथं बघा, हे आपले मंचुरियन बॉल्स, ये सब मोहमाया है. <laughs> हे असं बघितलं ना, लहान लेकरांना पण आणि मोठ्यांना पण कंट्रोल होत नाही. सगळ्यात अगोदर तर आहे ना, आपल्याला एक अशी मोठी कढई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये जरासं बटर, म्हणजे मी एवढी अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत मग अशी आपला जो कॉर्नफ्लोअर शिल्लक राहिलेला ना, त्यातला 2 चमचे कॉर्नफ्लोअर इथं मी घेतलेला आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून ठेवूया. संपूर्ण फोडणी आहे ना आपल्याला हाय फ्लेमवरती करायची. आता एका पाठोपाठ एक मी इन्ग्रेडियंट टाकते. तर सगळ्यात अगोदर याच्यामध्ये मी टाकत आहे एकदम बारीक असा चिरून घेतलेला लसूण, आलं, हिरवी मिरची अगदी थोडीशी टाकते, कांदा, ढोबळी मिरची. आता याच्यामध्ये आपल्याला वेगळे वेगळे सॉस टाकायचे, तर त्याच्यात सगळ्यात अगोदर आपण इथं ग्रीन चिली सॉस टाकतोय. 3 मोठे चमचे टाकते मी, कारण की आपले मंचुरियन जास्त आहेत. त्याचबरोबर तो पण लावतो. डार्क सोया सॉस 3 मोठे चमचे, त्याच्यानंतर रेड चिली सॉस 3 मोठे चमचे
मम्मा, मला पण टाकलं.
आणि टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस तुम्ही तुमच्या आवडीनं टाकू शकता, म्हणजे थोडासा जास्त टाकला तरीही चालतो. हे धरतो हलवून घ्यायचा आणि हलवून अशा पद्धतीनं याच्यात ओतायचा. त्याच्यामध्ये आपण विनेगर टाकतोय 1 मोठा चमचा, मीठ राहिलेलं आहे. सॉसमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे अगदी बेतानं मीठ टाकायचं पाण्यापुरतं. हे गरमागरमच खायचा पदार्थ आहे बरं का, नाहीतर मग परत काय होतं, थोडेसे लूज पडतात हे. मिक्स करून घ्या.
इतके सगळे एकच काय नेले?
हां,
इतके सगळे एकच काय नेले?
सईच्याच हातात कढई द्यायची आहे अशी.
<laughs> आपली देसी कोथिंबीर. इथे ना तुम्ही स्प्रिंग ऑनियन म्हणजे कांद्याची पात सुद्धा वापरू शकता.
सही करायचं.
पण काय झालंय माहितीये का,
वापरू शकता म्हणजे तेच असतं, पण ते आमच्याकडे नाही.
पण काय झालं माहितीये का, ते मला आज अवेलेबल झाली नाही. मस्त असे आपले मंचुरियन. चला हे गरमागरम आहे तोपर्यंत आम्ही सुद्धा टेस्ट करून घेतो. इकडे बघा, राधिकाकडे बघा.
हो का, मला ताईने सांगितलं बेटा घेऊन ये खाल्लं.
ए मी तुला आवाज दिलता का? हा मग
सईला कोणी सांगितलं ते तिच्या मनाने सांगितलं नाही.
नाही बघा.
आता
आता ते मला ते मी घेऊन जातो.
मी तर चमचा घेऊन बसले.
बिचारी राधिका वाटा घेऊन आली. प्लेटी
तुला द्यायचं का? इथं सॉस टाकलाय.
मी घेते.
चला मस्त असं टेस्ट करूयात.
ताई बघा, रानू बघा, सई बघा. तर काही मसालाच नाही.
सगळ्यांनी किती? 1 2 3 4 5 6.
जरा तुम्हाला
आधी मला पेस्ट तरी भेटली का?
कसं आहे ना, सगळ्यांची वाटणी झालेली आहे आणि सगळेजण आपल्या आपल्या प्लेटी घेऊन इथनं गुल झालेल्या आहेत. तुम्हाला आई दिसल्या नसतील, आईंची एक मैत्रीण आली आहे आणि त्या गप्पा मारत बसल्या आहेत, त्यांच्यासाठी आम्ही शिल्लक ठेवतो, डोंट वरी. तर चला आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.